We're not a thing. We're not a
ते काय केलं? नमस्कार, मी मंदा, मंदाच्या रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आहेत आमच्या घरी सवासणी. सवासणीसाठी मी बघा पहाटे 5 वाजता उठलेली. पहाटे 5 वाजता उठून बघा आता हा भात केलेला आहे, दूध गरम केलेला आहे, भजे केलेले आहेत, आमटी केलेली आहे. भाजी बघा मी कुरलेली आहे, माझ्या मैत्रिणींनी केलेली आहे, त्याच्यामध्ये कुरड्या आहे. आता ह्या माझ्या मैत्रिणी इथे पुरणपोळ्या करत आहे, कारण मी तयारी करत होती म्हणून त्यांना लावलं आज कामाला. ही माझी मैत्रीण आहे, ही माझी मैत्रीण आहे, ही पण माझी मैत्रीण आहे, ती पण माझी मैत्रीण आहे. आणि ह्या पुरणपोळ्या. देवीचा कलश मांडलेला आहे. इथे आमचे रोजचे देव आहेत पूजा करायला. ह्या ओट्या आणलेल्या आहेत मी, हे पीस आणलेले आहेत, ह्या ओट्या आहेत, हे नारळ आहेत. आता माझ्या मैत्रिणी येतील, मग ओटी भरायचा प्रोग्राम होईल आमचा, सवासणी बसतील. अरे ही बघा, ही आता आली ना, आता तयारी करते बघा. येताना पण तयार होऊन आले ना, आता पण तयार करते. या बाबतीमध्ये सकाळपासून तयार होऊनच आलेले आहेत. बिचारा येऊन पण स्वयंपाक करते. आता ती बघा, ती बघा आता. या माझ्या बालपणीच्या मैत्रिणी आहेत. बघा, ही पण आता तयार होते बघा. आता वॉशरूम मधून आले, आता ही फ्रेश होईल आणि <laughs> तयारी करेल आता. चला. ही बघा माझी स्पेशल सवाशीण आहे, छोटी महालक्ष्मी.
तुला पण करणार ना, असं येणार ना आई. तोंड बंद कर की.
असं करा, असं करा.
असं.
ही खरी महालक्ष्मी आई साहेब, आई साहेब.
झालं.
मला सगळ्यांच्या पोळ्या बघून
म्हणजे
कधी होतं यांचं आणि कधी मी बसते असं झालेलं आहे.
तुझा पण उपवास असेल.
बरं बघा, ह्या माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी ह्या तिघी आणि ह्या माझ्या लग्नानंतरच्या मैत्रिणी आहेत ह्या तिघी. म्हणजे लग्न झाल्याच्या नंतर ह्या मैत्रिणी झाल्या माझ्या. आता ह्या सगळ्या पुरणपोळ्या खातात, माझा नंबर कधी यायचा काय माहिती. लहानपणीची आठवण सांगते आता. हे लहानपणीच्या मैत्रिणी आल्यात म्हणून लहानपणीची आठवण सांगते. आपण जेवण करायचो आणि कुठे जायचो जेवायला? कुठे जायचो का अशा जेवायला?
गच्चीवर.
आम्ही लहानपणी जेवण करायचो ना, मग ते पुरणपोळी असो ना तर काही असू दे, पण आम्ही जेवण घेऊन गच्चीवर जायचो जेवायला.
हो.
आज लहानपणीच्या मैत्रिणी बघून गच्ची आठवली.
हो.
पण कसं वाटलं सर्व स्वयंपाक? कोणी सांगत पण नाही कसं झालंय, कसं नाही.
एकदम
कसं झालं या माझ्या बघा, लग्नानंतरची ह्या तिघी मैत्रिणी, लग्नाच्या अगोदरची ह्या तिघी मैत्रिणी. आणि हे बाळ बघा, महालक्ष्मी आईसाहेब बसल्यात बघा. हो आईसाहेब, आईसाहेब बघा, आईसाहेब बघा, लेटेस्ट आईसाहेब बघा मोबाईल मध्ये, आजकालचे आईसाहेब.
तिकडं बघ दीदीकडे.
तिकडे बघ दीदीकडे.
तिचं मोबाईल मध्ये.
यांचा मोठा मान आज आईसाहेबांचा. अशा पुरणपोळी घे ना.
ते होईल ना ते.
तुला.
पान.
पुढे सर.
व्हिडिओ होता.
हो मग.
काय?
त्याच्या लहान मुलांची वर्ष ओटी.
मग कुमारी सवासीन नाही.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा. तिचा व्हिडिओ.
सगळ्यापेक्षा मोठा म्हणून मान असतो त्यांचा.
हे आईच नाही पाहिजे.
मग.
हे खाली कर ना, नंतर असं कर. तिच्या मनात सगळ्यांनी असं केलं म्हणून ती पण करते.
बरोबर आहे, बरोबर आहे ते.
लहान मुलांना जास्त आवड असते. आता हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार चालू झाले का मुलांना पण लावायचं.
हा, तेच ना.
तिला लय आवडतं असं.
काय चाललंय बाळा?
तिला सर्वांना.
इकडे बघ, इकडे बघ, दीदीकडे बघ, दीदीकडे बघ.
अगं हिरा, हे बघा, एक एक ठेवून दे की सगळं. ते वटीचं तिकडं असं.
आता आता दोघी तिघींना एकदमच लाव. हे पानाचे विडे एकदमच दे. होऊ दे तुझं पहिलं.
दीदीकड बघ ना बाई.
आशीर्वाद दे आईला.
आशीर्वाद दे.
दे बाई हा.
सगळं चांगलं होऊ दे म्हणायचं.
सवासने आमचे जेवण झालेलं आहे. आता शेवटचा पानाचा विडा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
And I don't wanna play, so don't say you need me when I walk away. So many words.